सर्वांना मनापासून नमस्कार. आज मूग डाळीचा पौष्टिक हलवा घरच्या आहे त्या साहित्यात कसा करायचा ते बघूया. तिथं 4 तास मूग डाळ भिजवून घेतली, त्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. पाणी जास्त ठेवायचं नाही. इथं वाटीचं प्रमाण घेतलं आहे. 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ती मिक्सरमध्ये घालून रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. वाटीचंच प्रमाण ठेवायचं आहे. 1 वाटी मूग डाळ रवाळ वाटून घेतली आहे. अर्धी वाटी तूप, 1 वाटी साखर, थोडेसे बदाम, तुम्हाला आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स घ्या, वेलदोड्याची पूड, 1 वाटी साखर, 1 वाटी पाण्यामध्ये साखर विरघळेपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. जास्त कडक पाक नाही करायचा, फक्त साखर विरघळेपर्यंत. त्यात वेलची पूड घालून घ्यायची. आता तूप घालायचं आहे थोडं थोडं. त्यात 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यातच आपण जी मुगाची डाळ वाटलेली आहे ती पण घालून घ्यायची आहे. आणि ती पण छान भाजेपर्यंत, कोरडी होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता थोडी ओलसर आहे, पण जसजसं आपण भाजू तसतसं डाळ हलकी होते आणि छान भाजली जाते. आता मंद गॅसवर एकसारखी डाळ भाजून घ्यायची आहे, त्यातलं पूर्ण पाणी मॉइश्चर जाईपर्यंत. ह्या प्रोसेसला 10-15 मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता मी डाळ भाजून घेते. भाजतानाच त्यात थोडं थोडं तूप घालायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता थोडीशी डाळ आपली कोरडी झाली आहे.
आता जसं जसं भाजेल तसं तसं आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि छान एकसारखं भाजून घ्यायचं आहे. जसं जसं आपण भाजू तसं तसं डाळ हलकी होत जाते आणि रवाळ टेक्स्चर येतं. तुम्ही पाहू शकता छान आपली डाळ भाजून एकदम मऊ झाली आहे. अजून राहिलेलं थोडं तूप घालून परत एकदा छान मोकळी होईपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही यात केसर, तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण मी आता घरात जे उपलब्ध आहेत तेच घातलेत. आता इथं छान आपली डाळ भाजून झाली एकसारखी. गॅस मंदच ठेवायचा आहे. ह्या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो. आता तयार केलेला पाक ह्यात ओतून घ्यायचा आहे आणि पाक घट्ट होईपर्यंत छान एकसारखा हलवून घ्यायचा आहे. आता थोडासा गॅस वाढवला तरी चालेल. पाकातच आपण वेलची पूड घातली होती. थोडंसं पाणी, साखर राहिलेली आहे त्यामुळं मी घातलं आहे. झाकण ठेवून आपण एक वाफही काढू शकतो बारीक गॅसवर. आता छान आपला हलवा शिजतोय आणि छान सुगंध, वेलचीचा छान सुगंध पसरला आहे सगळीकडं. हळूहळू सगळं घट्ट व्हायला लागलं आहे आपलं सारण.
हा हलवा खूप छान लागतो चवीला, नक्की करून बघा. फक्त थोडासा वेळ लागतो. आता हे बघा, पाहू शकता छान आपला हलवा तयार झाला आहे. छान तेल सुटायला लागलं आहे आणि कढईला चिटकत पण नाही आहे, म्हणजे आपला हलवा तयार झाला आहे. आता एका वाटीला मी तूप लावून घेतले आणि बदामचे काप घेतले. तुम्ही पाहिजे ते ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि तुम्ही पाहू शकता इथं आपला हलवा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.